आपण आहोत सध्या लातूरमध्ये. लातूरमध्ये गर्जना करता जावता गर्जनाच्या आवाजासहित पावसाची सुरुवात झालेली आहे. हॅलो, नमस्कार. लातूरमध्ये पावसाची सुरुवात झालेली आहे. हे आपल्या गाडीतून असं दिसतंय. हॅलो, पावसाची सुरुवात झालेली आहे चांगली लातूरमध्ये. चांगला पाऊस सुरू झाला आहे लातूरमध्ये. हॅलो मित्रांनो, लातूरमध्ये चांगला पाऊस सुरू आहे. हॅलो, चांगला विजाच्या कडकडाट पाऊस चालू आहे लातूरमध्ये. विजाच्या कडकड्यामध्ये पाऊस चालू आहे लातूरला. लातूरमध्ये चांगला पाऊस सुरू आहे.
हॅलो मित्रांनो, आपण आहोत लातूरमध्ये. लातूरमध्ये चांगला पाऊस चालू आहे. मी लातूरमध्ये 60 फुटी रोडला आहे आणि हा 60 फुटी रोडचा दृश्य आहे. चांगला पाऊस चालू झाला आहे 60 फुटी रोडला. आजूबाजूला काय माहीत, पण लातूरमध्ये मी आहे सध्या. हा बघा, चांगला पाऊस चालू आहे. माझ्या वायपरला वायपर चालू आहे, त्याच्याशिवाय मला पण नाही आहे दिसत समोरचं. कशा विजा विजा आणि गरजून पाऊस चालू आहे. लातूरचा लोक आहे. हॅलो, नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. लातूरला चांगला पाऊस चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. चांगला म्हणजे चांगलाच पाऊस चालू आहे लातूरला. हे लातूरचं आहे. हॅलो, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. हॅलो, सर्वांचे स्वागत आहे साहेब. पाऊस चांगला सुरू आहे लातूरला. गाड्यावाल्यांनी लक्ष द्या, ताडपत्र्या बांधून घ्या. लातूरला चांगला पाऊस चालू आहे. ज्यांनी कोणी लातूरसाठी गाडी भरली असेल त्यांनी गाड्या ताडपत्र्या चांगल्या बांधून घ्या रे मित्रांनो. अशा रीतीने सध्या तरी पाऊस चालू आहे लातूरला. जवळपास 10 मिनिट झाले आहे. 10 मिनिटात असा गरजून पाऊस चालू आहे, विजा लवत आहेत. ज्यांची कुणाची मित्राच्या गाड्या भरल्या असत्या लातूर साईडला, त्यांनी चांगल्या ताडपत्र्या बांधून घ्या, पॅक करून घ्या गाड्याच्या. तर मी पण गाडीवालाच आहे. सर्व मित्रांनी आपापल्या गाड्याला, लातूरला येणाऱ्या गाड्यांनी ताडपत्र्या चांगल्या पॅक करून घेणे. सध्या पाऊस चालू आहे लातूरला. आज 3 तारीख आहे. 3 तारखेचा व्हिडिओ आहे. नंतर जर बघण्यात आला तर लक्षात ठेवा, 3 तारखेचा व्हिडिओ आहे हा.
अशा रीतीने पाऊस चालू आहे. सर्वांनी लक्ष देणे, आपल्या आपल्या गाड्याला चांगल्या ताडपत्र्या पॅक करून येणे. थोडासा कमी झाल्यासारखा वाटतोय, पण चालू आहे. हॅलो, नमस्कार. लातूरला चांगलाच पाऊस चालू आहे. गाडीवाल्यांनी लक्ष द्या. सर्व गाडीवाल्यांनी ताडपत्र्या चांगल्या पॅक करून घ्या लातूरला येणाऱ्या गाड्यांनी. आणि जिकडे कुणीकडे दुसरीकडे बी कुणीकडे जायचं असेल तर सध्या पावसाचे वातावरण चालू आहे. सर्वांनी चांगल्या ताडपत्र्या पॅक करून निघा. मी तर सध्या लातूरमध्येच आहे. लातूरमध्ये चांगला पाऊस चालू आहे. कसा कसं गरजत आहे. चला, सर्वांनी आपापल्या ताडपत्र्या ताट करून या रे लातूरला येणाऱ्यांनी. नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे. आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलला, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लातूरला पाऊस चालू आहे भयन. लातूरचं दृश्य आहे हे. चांगला पाऊस झाला आहे लातूरला. हॅलो मित्रांनो, लातूरला चांगला पाऊस चालू आहे. जे कोणी लातूरला येत असतील गाड्या भरून, त्यांनी चांगल्या ताडपत्र्या बांधून पाऊस न लागणे, आतल्या मालाला माल न भिजणे असा पॅक करून येणे.
लातूरला चांगलाच पाऊस झाला आहे. आता थोडा कमी झाला आहे, थोडा बहुत, पण चालू आहे. लक्षात ठेवा, लातूरला चांगला पाऊस चालू आहे सध्या. हा बघा. ओके, धन्यवाद मित्रांनो. आता मी लाईव्ह बंद करीत आहे. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन कुणी असेल तर. व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ बघा आपले.